असं एकीकडे टीका केली जाते की भाजप आजगरासारखा छोट्या छोट्या पक्षांना गिळंकृत करतो. भविष्यामध्ये जनता दलासोबत असं काय होईल का गडहिंग्लजमध्ये?
माझ्यावर आणखीन एक टीका झाली की किती जणांची उमरे झिजवणार आहे आणि कुणाचं मंगळसूत्रही आता गळ्यात बांधणार आहे. मला अतिशय नम्रपणे सांगितलं पाहिजे की मी जरी भाजप या युतीमध्ये त्यांच्याशी चर्चा करून किंवा ShivSena शिंदे गट आमच्याबरोबर आहे, जनसुराज्यचे सावकर आणि आमचं तर यापूर्वी युतीत होती, पण मी माझ्याच पक्षाचं मंगळसूत्र घालून या निवडणुकीत उतरलेले आहे. मी जनता दल पक्ष सोडलेला नाही.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.